गडहिंग्लज पथविक्रेता समिती निवडणुकीचे मतदान आज गडहिंग्लज नगरपालिका येथे पार पडले. दोन्ही पॅनलमध्ये चुरशीची लढत पाहावयास मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत श्री काळभैरव पथविक्रेता विकास पॅनलचे आधी चार उमेदवार बिनविरोध निवडून आले होते, तर उर्वरित तीन जागेसाठी आज ही मतदान प्रक्रिया पार पडली. आता मिळालेल्या निकालानुसार कोल्हापूर लाईव्हच्या अभिजित मांगले यांनी विजेत्या पॅनलसोबत संवाद साधून अधिक माहिती जाणून घेतली.
आज पतपेढी जे असंघटित लोक आहेत, जे फळ विकतात, हातगाडीवाले, यांची निवडणूक जी पार पडली, ह्यात आमचा राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित संजू पवार हे उमेदवार विजयी झाले. तसेच आमच्या एक सीट दोन तीन मतात पराभव झाला. मतांची संख्या जर बघितली तर जास्तीत जास्त तिथं अशिक्षित मतदार असल्यामुळे मत हे पाच तीस ते पस्तीस मतं ही बाद झाली. तसेच आमच्या सर्व लोकांना परिचित असलेले गडहिंग्लजचे गंधवाले काका यांचाही निसटता पराभव झाला. वास्तविक पराभव होणं काका खचून जायचं नाही. गडहिंग्लजच्या जनतेने तुम्हाला ज्या लोकांनी मतदान केलं आहे त्या लोकांसाठी इथून पुढे तुम्हाला लढण्यासाठी पॅनल आमचा आलेला आहे आणि आमचं बहुमत आलेलं आहे. वास्तविक ज्या लोकांच्यावर आजपर्यंत अन्याय झालेला आहे, ज्या लोकांना कायमस्वरूपी स्थिर जागा नाही किंवा ज्यांनी खरोखर जे रस्त्यावर काम करतात त्यांचं सभासद आजपर्यंत इतिहासात कधी नोंदून घेतलं नाही. मर्जीतल्या लोकांचं सभासद ज्यांनी केलं ते त्यात नाही आपली आज संजू पवार निवडून आलेला आहे. आणि तसेच इथून पुढील काळात खरोखर जो कष्टकरी लोक आहे त्यांना मुश्रीफ साहेबांनी सांगितलेलं आहे, त्यांचं कामच कष्टकरी व गोरगरिबांसाठी आहे. त्या लोकांचं सर्वात पहिला मतदान नोंद करून त्या लोकांना न्याय देण्याचं काम केलं पाहिजे. आणि तसंच त्यांच्या ज्या सर्व समस्या आहेत, आता जसं बाकीच्या असंघटित कामगारांना न्याय देता तसं त्याही असंघटित लोकांना तुम्ही न्याय द्यावा. आणि मुश्रीफ साहेबांचा झेंडा इथं ताकदीनं तुम्ही रोवलेला आहे, जो निवडून आलेला आहे त्याचंही मी अभिनंदन करतो व जो पराजित झालेला आहे तोही लढलेला आहे, हिमतीने लढला आहे, त्यांनी खचून जायचं नाही. ही आता सत्ता आपलेलीच आहे, आलेली आहे. त्या सत्तेच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या लोकांच्या समस्या इथं मार्ग काढू शकता त्याचे. आणि या आलेल्या सर्व उमेदवारांचे मी आमच्याही उमेदवारांचं अभिनंदन करतो व त्याही कोण आले असेल विजयी त्याही उमेदवारांचं मी अभिनंदन करतो.
या संघटनेची जी निवडणूक झाली, सात जागेसाठी जी निवडणूक झाली, त्यामध्ये महायुतीच्या आमच्या चार उमेदवार बिनविरोध झाले. याच ठिकाणी या महायुतीचा विजय या संघटनेमध्ये झाला असं म्हटलं तर वावगं होणार नाही. कारण पंधरा वर्ष ही यावरील ह्या या संघटनेवरील सत्ता ज्यांच्याकडे होती आणि ज्यांनी हे सर्व सभासद केलेले होते असं असताना देखील सात उमेदवार त्यांना मिळू शकत नाहीत. याच ठिकाणी त्यांचा दारुण पराभव म्हटला तर वावगं ठरणार नाही, कारण आमचे युतीचे उमेदवार चार उमेदवार बिनविरोध झाले आणि तीन जागेसाठी जी निवडणूक झाली यामध्ये बाद झालेल्या मतांची संख्या ही आमच्या पॅनेलची तीस ते पस्तीस होती आणि एक जागा ही केवळ आमची पाच मतानं परा निसटता पराभव त्यांचा झाला. तसं म्हटलं तर हा विरोधकांचा नैतिक दारुण पराभव म्हणावा लागेल. या संघटनेसाठी आदरणीय मुश्रीफ साहेब असतील, महायुतीतील सर्व नेते संजय मंडलिक असतील आणि भारतीय जनता पक्षाचे जे पदाधिकारी असतील त्या सर्वांच्या वतीनं, त्या महायुतीच्या वतीनं या फेरीवाली संघटनेचे जे प्रश्न असतील ते सर्व प्रश्न गडहिंग्लज शहरातील आमचे सर्व कार्यकर्ते एक दिलाने राबून त्यांचे प्रश्न सोडवतील आणि त्यांना न्याय देतील असा विश्वास मी व्यक्त करतो आणि विजयी उमेदवारांचा आणि लढलेल्या सर्व उमेदवारांचं मनापासून मी अभिनंदन करतो. जय हिंद.
जे हातगाडीवाले असतील, जे भाजीवाले असतील, फळगाडीवाले असतील, पानपट्टीधारक असतील, यांची निवडणूक आज झाली आणि त्या निवडणुकीमध्ये तीनपैकी एक जागा आमची निवडून आली आणि याच्या आधी चार जागा आमच्या बिनविरोध झाल्या आणि त्यांच्या दोन आलेल्या आहेत, त्यातली देखील एक महायुतीचीच जागा आहे. हे सांगायला मी विसरणार नाही. एक जागा ती देखील आमचीच आहे. म्हणजे महायुतीच्या जागा ह्या सहा झाल्या. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीची सत्ता या पथ विक्रेत्याच्या याच्यावर आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं व महायुतीच्या वतीनं सर्व निवडून आलेल्या उमेदवारांचं प्रथमतः मी अभिनंदन करतो. आमचे पालकमंत्री, आमचं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेब, तसेच माजी खासदार संजयदादा मंडलिक साहेब यांनी जे आम्हाला ताकद दिली, जो विश्वास दिला, त्या विश्वासाच्या जोरावर आम्ही ही निवडणूक लढली आणि गेली पंधरा वीस वर्ष या सत्तेच्या जोरावर या लोकांचं शोषित करायचं काम, ज्या लोकांना अन्याय करायचं काम ज्या लोकांनी केलं, त्या लोकांना सर्वसामान्य लोकांनी चांगला धडा शिकवलेला आहे. आणि खरोखर मला त्या मतदार बंधूंचं मनापासून अभिनंदन करायचं आहे की येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व महायुती तुमच्या पाठीमागे ताकदीनं असेल, एवढाच मी या निमित्ताने विश्वास देतो आणि परत एकदा सर्व उमेदवारांचं मी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब जसे सत्तेवर आले त्यापासून खरोखरच गोरगरिबांच्या न्यायासाठी त्यांनी आजपर्यंत काम केलं.
आजपर्यंत बांधकाम कामगारांच्यासाठी काम केलं, त्याच पद्धतीनं कुठंतरी रस्त्यावरती फळ भाजी विक्रेते यांनाही न्याय देण्यासाठी त्यांनी या गडहिंग्लज शहरामध्ये किंवा महाराष्ट्राच्या नगरपालिकेमध्ये प्रथमच फळ विक्रेत्यांची निवडणूक लावून त्यांना हक्काचं एक व्यासपीठ मिळावं व त्यांच्या न्यायासाठी आपण काहीतरी त्यांना आधार द्यावा ह्या हेतूने ही निवडणूक लादली गेली. पण खऱ्या अर्थाने ही निवडणूक व्हायला नको पाहिजे होती, कारण हा स- सर्वसामान्य हा फळ विक्रेता आहे, हा कुठल्याही राजकारणामध्ये नसतो, त्यामुळे त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये ह्या पद्धतीने आम्ही एकमतानं आम्ही ठरवत होतो की बिनविरोध निवडणूक व्हावी, पण जाणून बुजून ही निवडणूक लादली गेली. त्यामुळे मी फळ विक्रेत्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ नये यासाठी मी कायम प्रयत्न करेन. यासाठी मंडलिक साहेब, मुश्रीफ साहेब यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलं आणि इथून पुढच्या समस्येसाठी आम्ही मुश्रीफ साहेबांच्या वतीनं जे फेरीवाले आहेत त्यांच्या काही समस्या असतील त्या आम्ही पूर्ण करीन व त्यांना कुठंतरी स्थिर जागा असं देण्याचं आम्ही आश्वासन देतो. जय जय महाराष्ट्र.